माणूस हा अतिशय भाग्यशाली जीव आहे, कारण या पृथ्वी तलावर निसर्गानं मानवाला भरभरून दान दिले. निसर्गातून मिळणाऱ्या बहुतांश वस्तूंचा वापर करून मानवानं आपलं जीवन अधिक सुखकर आणि सुरक्षित बनवलं. मात्र अलीकडच्या काळात निसर्गाप्रती असलेली कृतज्ञता, जिव्हाळा संपून गेलाय. त्यामुळे स्वतःच्या सुखासाठी निसर्गाला ओरबाडण्याचं काम माणूस करू लागलाय. मानवाच्या या अघोरी कृत्यामुळं पर्यावरणाचं चक्र धोक्यात आलंय. शिवाय मानवी जीवनाच्या अस्तित्वाचाही प्रश्न निर्माण झालाय. त्यामुळं भविष्यात मानवी जीवन सुरक्षित ठेवण्यासाठी पर्यावरण संवर्धनाला पर्याय नाही. वनसंवर्धनाद्वारे पृथ्वीच्या जैवविविधतेचं रक्षण करण्याची गरज आहे. त्याचं महत्त्व अधोरेखित करणारं हे वृत्त जागतिक वनसंवर्धन दिनाच्या निमित्तानं.
निसर्गाच्या खजिन्यात अनेक गोष्टी सामावल्यात. त्याचा लाभ घेऊन मानवी जीवन अधिक संपन्न आणि सोयीसुविधायुक्त बनलंय. पूर्वी माणूस निसर्गालाच देव मानत असे. जंगलाचं संवर्धन जतन करणारा शेतकरी वनातील झाडांची फांदी कधीही तोडत नसे. पूर्वी प्रत्येकाच्या दारासमोर, शेताच्या बांधावर, विहिरीजवळ किंवा रिकाम्या जागेत झाडं लावली जायची. त्या झाडांपासून जनावरांना आणि माणसांनाही सावली आणि शुद्ध प्राणवायू मिळायचा. प्रत्येक शेतकऱ्याच्या शेताच्या बांधावर लहान झुडपापासून ते आंबा, जांभूळ, आवळा, सीताफळ, बोर, चिकू अशी फळझाडं आवर्जून लावली जायची. ऋषीमुनीही रानावनात वस्ती करून निसर्गाच्या सानिध्यात अध्ययन आणि तपश्चर्या करत असत. नेहमीच्या दगदगीपासून दूर जाण्यासाठी, हवा पालटासाठी आपणही थंड हवेच्या ठिकाणी निसर्गाच्या सानिध्यातच जातो. मात्र हळूहळू मानवाची नियत बदलली. स्वतःच्या सोयी सुविधांसाठी मानवानं बेसुमार जंगलतोड करून वाळवंट निर्माण केली. मानवाचं पाऊल नि वाळवंटाची चाहूल या म्हणीप्रमाणे जळणासाठी आणि घरं बांधण्यासाठी बेसुमार वृक्षतोड केली गेली. त्यामुळे उष्णता वाढली, पावसाचं प्रमाण कमी झालंय, जमिनीची धूप होऊन ती नापीक झाली, दुष्काळाचं प्रमाण वाढलं. परिणामी प्रदूषणासारख्या समस्यांना मानवाला तोंड द्यावं लागतंय. काही शतकांपूर्वी पृथ्वीचा सुमारे साठ टक्के भाग वनांनी व्यापला होता. सध्या पृथ्वीच्या केवळ एकवीस टक्के भागातच वनक्षेत्र आहे. राज्याच्या एकूण भौगोलिक क्षेत्राच्या वीस पूर्णांक दोन टक्के क्षेत्र वनविभागाच्या ताब्यात आहे. त्यापैकी पन्नास टक्के क्षेत्रावर जंगल आहे. मात्र या महत्त्वाच्या वनसंपत्तीवर वारंवार अतिक्रमण झाल्यामुळं राज्यात आवर्षण, तापमान वाढ, पाणी टंचाई, दुष्काळ, ऑक्सिजनचं प्रमाण कमी होणं यांसारखी संकटं वाढतायत. त्यामुळं सामाजिक वनीकरणाच्या मोहिमेअंतर्गत वृक्षारोपण, वृक्ष संवर्धन आणि वृक्ष संरक्षणासाठी कसोशीनं प्रयत्न करण्याची गरज आहे. प्रत्येकानं घराच्या परिसरात कडुलिंब, पिंपळ, तुळस अशी झाडं लावून त्यांचं संवर्धन केलं पाहिजे. प्रत्येकाची जबाबदारी आणि सामूहिक प्रयत्नातूनच वनसंवर्धनाद्वारे पृथ्वीच्या पर्यावरणाचं चक्र आपण फिरतं ठेवू शकतो, याचं भान आणि जाणीव ठेवल्याशिवाय आता पर्याय नाही. बी न्यूजसाठी कॅमेरामन प्रशांत आयरेकरसह ताज मुलाणी.